अखेर शैलेंद्रजी, इराणनं इस्रायलवर हल्ला केला याची अपेक्षा होती किंवा शक्यता वर्तवली जात होती आणि तेच आता घडताना दिसतंय. कसं पाहता या घटनेकडे?
ते नक्कीच आहे. आपण म्हटलात त्याप्रमाणे ह्या हल्ल्याची अपेक्षा होती, परंतु इराण हे कधी करेल, कसं करेल या बाबतीमध्ये थोडी साशंकता होती. याचं कारण असं आहे की इराणवरती यापूर्वीच आर्थिक निर्बंध आहेत.
हम्म.
इराणची आर्थिक परिस्थिती फारशी उत्तम नाहीये, त्यामुळे इराण काही लो इंटेन्सिटी अटॅक काही करेल अशा स्वरूपाची अपेक्षा होती. पण ज्या पद्धतीचे फुल फ्लेज मिसाईल अटॅक्स होत आहेत तर त्या दृष्टीने ह्या संघर्षाची, जो संघर्ष आतापर्यंत इस्रायल आणि हमास यांच्यापुरता मर्यादित होता, त्याची व्याप्ती ही निश्चितपणे वाढताना ही आपल्याला दिसून येणार आहे. आता यामध्ये इराण पुरस्कृत किंवा इराणचे समर्थक मानणारे किंवा मित्र मानले जाणारे जे आखातामधले देश आहेत, विशेष करून सिरियासारखा एक देश आहे, लेबनन सारखा देश आहे, त्याचप्रमाणे काही प्रमाणात टर्की सुद्धा आहे की ज्यांची सिंपती ही इराणच्या बाजूने आहे, हे देश देखील भविष्यामध्ये यात उतरू शकतात. त्यामुळे ह्या जो संघर्ष आहे याची व्याप्ती वाढताना दिसते आहे.
हम्म.
महत्वाचं म्हणजे ज्या दोन नेत्यांचा अगदी ह्या एक महिन्यामध्ये ज्यांना ठार करण्यात आलं, ज्याच्यामध्ये हानिया म्हणून जो हमासचा मुख्य नेता होता ज्याला तेहरानमध्ये उडवण्यात आलं आणि त्याच्या मागे इस्रायलचा हात होता, त्याचप्रमाणे नसरुल्लाचा जो दक्षिण लेबनानमध्ये मृत्यू झाला त्याच्या मागे इस्रायलचा हात होता.
हम्म.
हे दोघही जण हे इराण पुरस्कृत होते आणि नसरुल्लाच्या बाबतीमध्ये तर हा शियापंथीयांचा एक अत्यंत मोठा नेता म्हणून मानला जात होता आणि जगभरातनं त्याच्या संदर्भामध्ये समर्थनाच्या संदर्भात किंवा त्याच्या मेल्यानंतर त्याचा निषेधार्थ अशा स्वरूपाचे मोर्चे, प्रोटेस्ट हे सगळीकडनं झालेले होते.
हम्म. हम्म.
याचा अर्थच असा होता की इराण काही प्रमाणात का होईना रिटॅलिएशन करेल, कारण इराणला शेवटी आपल्या जनतेला दाखवावं लागणार आहे, कारण तिथल्या सुद्धा खामेनींना सर्व्हायव्हलसाठी या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात, त्यामुळे त्यांनी हा भाग केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मुद्दा असा आहे की आता इस्रायल त्याचं रिटॅलिएशन कसं करतो हा एक मकन कसा आहे की इस्रायल हा न्यूक्लिअर पॉवर आहे, इराण पण न्यूक्लिअर पॉवर आहे.
हम्म. हम्म. नक्की. हम्म. हम्म.
दोन न्यूक्लिअर पॉवर जेव्हा अशा प्रकारे एकमेकांवरती अटॅक करतात तेव्हा निश्चितच चिंतेची बाब असते.
हम्म. आणि त्यामुळेच संपूर्ण जगाची सुद्धा चिंता वाढलेली आहे. तर जगातली बलाढ्य राष्ट्र काय करू शकतात यामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे, काय वाटतं?
नक्कीच आहे. याचं कारण असं आहे की हा संघर्ष वाढू नाही यासाठी सगळे प्रयत्नशील. एक तर काय होतं, आखातामध्ये अनेक देशांचा आखात हा तेल पुरवणारा स्रोत आहे.
हम्म.
भारताच्या दृष्टिकोनातून विचार केला तर भारत आपल्या सत्ता गरजेचे सत्तर टक्के तेल हे आखातातनं आयात करतो. ज्या ज्या वेळेला आखातामध्ये अशा प्रकारचे संघर्ष निर्माण होतो, यादवी निर्माण होती, दहशतवादी हल्ले होतात, तेव्हा आपला तेलाचा पुरवठा विस्कळीत होतो.
हम्म.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती वाढतात आणि त्याचा परिणाम हा आर्थिक विकासावरती होतो.
त्याचप्रमाणे चाळीस लाखांच्या वरती भारतीय हे आखातामध्ये आहेत. आज आपल्याला त्यांच्या दृष्टिकोनातनं त्यांना सुरक्षितपणे मायदेशी आणणं हे आपल्यासमोर मोठं आव्हान असतं आणि त्यामुळे निश्चितपणे ही चिंतेची बाबच आहे.
हम्म.
हा संघर्ष वाढू नये यासाठी सगळेच जण प्रयत्नशील आहेत, पण जर हा संघर्ष अशा पद्धतीने वाढला तर इतर इस्लामिक देश जर याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले तर ही ठिणगी अख्ख्या आखातामध्ये पसरेल आणि त्याची किंमत केवळ आखाताला नाही जगाला चुकवावी लागेल.
हम्म.
कारण रशिया युक्रेन युद्धामुळे ऑलरेडी युरोपचं कंबरडं मोडलेलं आहे, अमेरिकेला त्रास झालेला आहे आणि परत जर हा दुसरा संघर्ष झाला तर निश्चितपणे जागतिक विकासाचा दर असेल किंवा अनेक विकसनशील गरीब देश आहेत ज्यांच्या अर्थव्यवस्था तेलाच्या आयातीवरती निर्भर आहेत, त्या सगळ्यांवरती याचा अत्यंत गंभीर परिणाम होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नक्की, जसं अमेरिकेच्या भूमिकेकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे तसंच भारताकडे सुद्धा सगळ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे, विशेषतः या युद्धाच्या पार्श्वभूमीवर की हे युद्ध थांबवण्यात भारत काही पुढाकार घेऊ शकतो, कसा काय रोल असेल भारताचा?
हे बघा, भारताकडे ती क्षमता यासाठी आहे की भारत हा एकमेव असा देश आहे की ज्याचं शियापंथीय आणि सुन्नीपंथीय दोन्ही देशांबरोबर त्यांचे समान संबंध आहेत.
हम्म. हम्म.
भारतामध्ये शियापंथीयांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण बघितलं की जसं नजरुल्लाचा मृत्यू झाला त्यानंतर फार मोठी एक रॅली ही श्रीनगरमध्ये निघाली, कारण श्रीनगर जम्मू आणि काश्मीरमध्ये शियापंथीयांची संख्या फार मोठ्या प्रमाणावरती आहे. सुन्नीपंथीय देखील आपल्याकडे चौथ्या क्रमांकाचं पॉप्युलेशन, लार्जेस्ट इस्लामिक पॉप्युलेशन भारतामध्ये आहे. त्यामुळे भारत हा एकमेव असा देश आहे की जो शिया आणि सुन्नीपंथीय दोघांबरोबर त्यांचे समान संबंध आहेत. इस्रायल पॅलेस्टाईन बरोबर समान संबंध आहेत. पण भारताकडे ती क्षमता आहे की भारत मध्यस्थीची भूमिका ही निश्चितपणे यामध्ये बजावू शकतो.
हम्म.
दुसरा मुद्दा आहे भारताचा यासाठी की भारताचा इंटरेस्ट आखातामध्ये असा आहे की जो आयमेक सारखा प्रोजेक्ट आहे, म्हणजे इंडिया, मिडल ईस्ट आणि युरोप, ज्याच्या माध्यमातून आपण हा नुकतंच जी ट्वेंटी अधिवेशनाच्या वेळेला ज्याची घोषणा केली गेली आणि आता भारतीय माल हा आखाताच्या माध्यमातून युरोपमध्ये पोहोचणार आहे.
हम्म.
आणि त्यासाठी ह्या आयमेक प्रोजेक्टमध्ये जर भारताला यशस्वी करायचा असेल तर तिथं कोणत्याही प्रकारचा संघर्ष नकोय. तर भारताची चिंता आहे इथं संघर्ष नकोय अजिबात आखातामध्ये, कारण तो भारताच्या आर्थिक विकासासाठी गरजेचा असल्यामुळे भारत निश्चितपणे प्रयत्नशील आहे.
हम्म. हम्म.
पण जर हा वाढला तर भारताच्या चिंता नक्कीच वाढणार आहेत.
हम्म.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती वाढू शकतात आणि त्याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवरती नक्कीच होणार आहे.
नक्कीच भारतीय अर्थव्यवस्थेबरोबर जागतिक अर्थव्यवस्थेवर सुद्धा काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खूप खूप धन्यवाद शैलेंद्रजी, एन डी टी व्ही मराठीकडे ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.